आज मी पुरणपोळी बनवणार आहे अगदी पारंपरिक पद्धतीने, मैद्याचा वापर नाही, त्यामुळे हे पुरणपोळी एकदम मऊसूत होते आणि अजिबात फुटतही नाही. यासाठी मी काही टिप्सही सांगणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण पुरण बनवून घेऊया. तर पुरणसाठी इथे मी 1 ग्लास चणा डाळ घेतलेले आहे. आता हे चणा डाळ कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून आपण हे डाळ चांगलंसं स्वच्छ धुवून घेऊयात. जेवढं डाळ घेतलेलं आहे त्याच्या 3 पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास डाळ घेतले होते, तर यामध्ये 3 ग्लास पाणी घातले आहे. यामध्ये हळद घालूयात चांगलं पुरणला चांगलासा कलर येण्यासाठी आणि थोडंसं चमचाभर यामध्ये तेल घालूयात. आता कुकरचं टोपण लावून आपण हे कुकर गॅसवर ठेवूयात. तर हाय फ्लेमवर एक शिट्टी येऊ देऊयात आणि एक शिट्टी आली की गॅसचा फ्लेम लोवर ठेवायचा आहे आणि 7 ते 8 मिनिटे आपण हे डाळ चांगलीशी शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर इथे हे परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले आहे. पीठ हे चांगलंसं स्वच्छ चाळून घेतलेले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि चमचाभर यामध्ये तेल घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. नॉर्मल टेम्परेचरवरचं हे पाणी आहे. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर परत एकदा आपण 5 मिनिटे याला चांगलंसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी थोडंसं तेल असं करत करत आपल्याला हे पीठ चांगलंसं मऊसूत मळून घ्यायचं आहे. तर एकूण यामध्ये परत एकदा मी 3-4 चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. अशा प्रकारे पीठ मळल्यामुळे आपल्याला मैद्याची गरज नाही, चांगली अशी पोळ्या मऊसूत होतात आणि अजिबात फुटत नाही. पोळ्या हे पूर्णपणे आपण जसे पीठ मळलेलं आहे त्यावर हे अवलंबून असतो. त्यामुळे 5 मिनिटे इथे मी चांगलं असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. याला थोडंसं तेल लावूयात आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊयात. तर इथे हे डाळ चांगलं असं शिजलं गेलेलं आहे. डाळ बोटांमध्ये दबलं जात आहे. तर एक चाळणी घेऊयात, एक भांडं घेऊयात, यामध्ये चाळणी ठेवूयात आणि डाळीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आपण काढून घेऊयात. तर हे जे डाळीचं उरलेलं पाणी आहे याचा आपण कट बनवणार आहोत. तर त्याच कुकरमध्ये हे जे डाळ आहे ते मी काढून घेतलेले आहे.
आता यामध्ये साखर घालूयात. तर एक वाटी एक ग्लास इथे हे डाळ होतं तर अर्धा ग्लास यामध्ये मी साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. पुरणपोळीचा चव अजून वाढवण्यासाठी आपण यामध्ये काही फ्लेवर्स घालूयात. तर एक चमचा भाजलेलं सुंठ पावडर घातलेले आहे आणि एक चमचा बडीसोप पावडर, बडीसोप ही चांगलं असं भाजून त्याचं पावडर बनवून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा यामध्ये इलायची पावडर घालूयात आणि चिमूटभर यामध्ये मीठ घालूयात. मिठामुळे कुठल्याही गोडा पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव अजूनच वाढते. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. साखर वितळलं की पुरण थोडंसं पातळसर होतं, पण जसं जसे आपण शिजवत जाऊ ते थोडंसं थोडं घट्ट होत जातं. पुरणमध्ये आता आपण पळी उभा करून पाहूया. तर यामध्ये पळी उभा राही नाही, पडत आहे. तर अजून 5 म्हणजे हे पुरण अजून तयार नाही, अजून 5 मिनिटे मीडियम फ्लेमवर पुरण चांगलं शिजवून घेतले आहे आणि परत एकदा यामध्ये मी पळी उभा केली आहे. तर पळी हे चांगलंसं सरळ उभा राहत आहे, पडत नाही, म्हणजे पुरण व्यवस्थित असं शिजलेलं आहे, तयार आहे. तर आता आपण हे पुरण वाटून घेऊयात. तर इथे मी एक भांडं घेतलेले आहे, यावर एक स्ट्रेनर किंवा चाळणी घ्यायची आहे आणि एक दोन पळी आपण हे पुरण या चाळणीमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे कुठलाही प्लेन ग्लास घ्यायचा आहे, ग्लास किंवा कुठलीही वाटी चालेल, पण बॉटम याचं प्लेन असायला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण हे पुरण चांगलं असं वाटून घेऊयात. तुमच्याकडे जर पुरण पात्र असेल त्याच्यात केलं तरीही चालेल किंवा अशा चाळणीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होतं, पण मिक्सरमध्ये हे पुरण अजिबात वाटायचं नाही. तर इथे हे पुरण चांगलं असं मी वाटून घेतलेले आहे. एक ग्लास डाळीमध्ये 7 ते 8 मीडियम साईजच्या पोळ्या बनवून होतात. तर इथे पुरण वाटून झालेलं आहे. तर आता आपण पोळ्या बनवून घेऊयात. तर इथे हे पिठाचा गोळा घेऊयात. तर पहिले आपण या पिठाचे आणि पुरणाचे गोळे करून याचे साईज आपल्याला पहिले पाहायचे आहेत. तर इथे हे पिठाचा गोळा मी लिंबा एवढं घेतलेला आहे आणि पिठापेक्षा आपल्याला पुरणचा गोळा जास्त घ्यायचा आहे. पोळ्यामध्ये पुरण जर जास्त असलं तर पोळ्या एकदम छान होतात आणि जर पुरणपेक्षा पीठ जास्त घेतलं असेल तर ते चपातीसारखं लागतं, त्याला अजिबात चव येत नाही. आपण जे पीठ मळलेलं आहे त्याचं टेक्स्चर अगदी पुरणपोळीसारखं असायला पाहिजे. जेवढं मऊ पुरण आहे तेवढंच मऊसूत आपल्याला पीठही त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर इथे हे मी पिठाचा गोळा घेतलेले आहे, याला थोडंसं पीठ लावून घेऊयात आणि या पिठाच्या गोळ्याचा आपण अशा प्रकारे वाटीचा शेप द्यायचा आहे. तर मध्यभाग थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि कडेनेच आपल्याला हे वाटी पातळसर असं बनवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पुरण ठेवूयात आणि दाबून दाबून या वाटीमध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्याचे जे कडा आहेत ते अशा प्रकारे आपण जवळ आणून तर हे वाटी आपण बंद करून घेऊयात आणि उरलेलं जे पीठ आहे ते आपण काढून टाकूयात.
व्यवस्थित असं गोल आकार देऊन थोडंसं पिठामध्ये आपण हे घवळून घेऊयात आणि अशा प्रकारे आपल्याला थापटून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण कडेपर्यंत चांगलं असं पसरलं जातं. तर थोडंसं पीठ लावूयात आणि अशा प्रकारे थापटून व्यवस्थित असं आपण थापटून याला पुरण पसरवून घ्यायचं आहे कडेपर्यंत. आणि अगदी हलक्या हाताने आता आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे, एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. दाबून दाबून जर लाटलं तर पोळी फुटते, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि जर जसं लागेल तसं यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून आपण ही पोळी लाटून घेऊयात. आणि एकदम जास्त असं पीठ नाही लावायचं, अगदी थोडंसं चिमूटभर याला पीठ लावून अशा प्रकारे इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण पोळी भाजून घेऊयात. तर इथे हे गॅसवर मी तवा ठेवले आहे. तवा चांगलासा गरम झाला की यावर पोळी घालूयात आणि पोळीला अशा प्रकारे वरून बबल्स आले की मग आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे. गॅसला मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे, म्हणजे लो फ्लेमवर ठेवलं तर पोळी एकदम कडक होतात आणि हाय फ्लेमवर ठेवलं तर पोळी करपू शकते. आणि नंतर पोळी चांगली अशी फुगली गेली की याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप काही लावलं तरीही चालेल. तर पूर्ण पोळीभर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दुसरी बाजू पलटवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूनेही चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि पोळी पलटताना मात्र खूप वेळा फुटलं जातं, त्यामुळे उलथण्याने किंवा हाताने अगदी हलकं असं आपल्याला हे पलटून टाकायचं आहे. त्यामध्येही खूप वेळा पोळ्या फुटले जातात. तर अशा प्रकारे इथे हे मस्त पोळी फुगली गेलेली आहे, अजिबात फुटलेली नाही. आणि यामध्ये मी मैद्याचाही वापर केलेला नाही, तरीही पोळी अजिबात फुटलेली नाही, मस्त अशी फुगली गेलेली आहे. तर याच प्रकारे आपण बाकीच्याही पोळ्या बनवून घेऊया. पोळ्या कसे होणार हे पूर्णपणे डिपेंड आहे आपण जे पीठ मळलेलं आहे त्यावर. जसे आपण पीठ मळू तसंच हे पोळ्या होणार आहेत. पीठ चांगलं मळलं गेलं तर पोळ्या एकदम मस्त न फुटणारे मऊसूत होतात, त्याला आपल्याला मैद्याचीही अजिबात गरज लागत नाही. आणि पुरणचं जे जसं टेक्स्चर आहे तसं मळलेल्या पिठाचा असायला पाहिजे. पोळी हे मीडियम फ्लेमवर पोळी चांगली अशी भाजून घ्यायची आहे. अशा काही टिप्स ट्रिक्स वापरल्या तर पोळ्या पहिल्यांदा जरी केले अगदी परफेक्ट होतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.